मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्रमिक नगर येथील जाईचा मारुती मंदिर ग्रुपच्या वतीने शिवजन्मोत्सवाचे आयोजन. राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचे आयोजन जाईचा मारुती मंदिर ग्रुपच्या वतीने करण्यात आले. या शिवजन्मोत्सवाचे आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर व जाईचा मारुती मंदिर ग्रुपच्या सदस्यांनी केले. यावेळी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा सौ फरीदा शेख, सौ जान्हवी मनोज तांबे, दीपक मौले, भगवान काकड, तुषार ढेपले यांच्या हस्ते शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर पोपटराव जेजुरकर व जाईचा मारुती मंदिर ग्रुपच्या वतीने सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर उपाध्यक्ष जान्हवी तांबे यांचा सत्कार बावीसकर ताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. गीताताई जाधव यांचा सत्कार गीताताई जाधव यांचा सत्कार. त्याचप्रमाणे दीपक भाऊ मोगले यांचा सत्कार गरुड भाऊ यांनी करावा अशी मी त्यांना उत्सव समिती आबाजी गांगुर्डे यांचा सत्कार बाबू सर यांनी करावा. सत्कार पटापट. तर निवृत्ती अण्णा इंगोले यांचा सत्कार शशीभाऊ मगर यांनी करावा. त्यानंतर आपले स्थानिक कार्यकर्ते यांनी स्टेजवर यावे अशी मी यांना विनंती करतो. मंडळाचे पदाधिकारी जीवन भाऊ रावते, मनोज तांबे यांनी स्टेजवर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. संदीप खोरमिशे यांचा सत्कार आपण स्टेजवर यावे अशी मी आपल्याला विनंती करतो. ऊन खूप आहे.
समितीचे प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांचा सत्कार जाईचा मारुती मंडळाच्या अध्यक्षांनी करावा.
यावेळी शिवजन्मोत्सवाचे माजी अध्यक्ष निवृत्ती इंगोले, सचिन आबा गांगुर्डे, जीवन रायते, मनोज तांबे, तानाजी निगळ, दीपक वाघचौरे, सौ ऋषाली सोनवणे, गीता जाधव, संदीप थोरमिसे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी बन्सीलाल बाविस्कर, शिवनाथ साळवे, भगवान गरुड, बागुल बाविस्कर, नाना आहिरे, भागवत, नाना निकम, सुरेश भाबड निमसे, संजय लोंढे, ज्ञानेश्वर कचवे, सुरेश पाटील, शशिकांत मगर, गोसावी, नाना पाटील, जाधव, कटारे, कदम, सौ वैशाली बाविस्कर, सौ संगीता पाटील, सौ रुपाली बाविस्कर पाटील, देवकाबाई निकम, मनीषा निकुंबे उपस्थित होत्या. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.